Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
प्रभाग सातमध्ये राष्ट्रवादीचा प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाने शहराचे लक्ष वेधले. ज्येष्ठांच्या आशीर्वादाने सुरुवात, प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मंगलमय वातावरणात. नवापूर शहरातील टर्नर प्लॉट चार रस्ते परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट प्रभाग क्रमांक सातच्या प्रचार कार्यालयाचे भव्य उद्घाटन दणदणीत उत्साहात पार पडले. सलामभाई पालावाला व नरसी काका अग्रवाल यांच्या हस्ते फीत कापून, नारळ फोडून कार्यालयाचे शुभारंभ करण्यात आले. उद्घाटनावेळी शुभेच्छांचा वर्षाव होत असताना परिसरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाला कैलासचंद्र काका अग्रवाल, कासमभाई मुल्ला, कल्याण पुरोहित, विक्रम गोकुळ पाटील, भटू मुरलीधर सोनार, दिलीप गोविंदा पाटील, कमलेशभाई अग्रवाल, राजेश नरसी अग्रवाल, युसुफभाई बारडोलिया, रमीला विक्रम पाटील यांनीही श्रीफळ फोडून उद्घाटनात सहभाग घेतला. मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम अधिक भव्य झाला. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते भरतभाऊ गावित, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव, पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष नरेंद्रभाऊ नगराळे, असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. उघडणीनंतर प्रभाग क्रमांक सातचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक पदाचे उमेदवार अनिता महेंद्र दुसाने, धर्मेश अशोक पाटील यांच्या प्रचार कार्यालयाला आकर्षक फलक, पक्षाचे झेंडे, रंगीत लाईट, भव्य कटआउट सजविण्यात आले. उमेदवारांच्या मोठ्या प्रमाणातील पोस्टर व कटआउटमुळे संपूर्ण परिसरात निवडणूक वातावरण रंगून गेले. अनिता दुसाने, धर्मेश पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यकर्त्यांनी फटाक्याच्या आतिषबाजीत नेते उमेदवारांचे उत्साहात स्वागत करून घोषणाबाजीने परिसर दणाणला. यावेळी भरतभाऊ गावित, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव यांनी मनोगत व्यक्त करत प्रभागातील विकास कामे, भावी नियोजन आणि सर्वसमावेशक नेतृत्वाची भूमिका स्पष्ट केली. त्यांच्या भाषणाला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उद्घाटन सोहळ्याला नागरिक, कार्यकर्ते, महिला व युवकांची मोठी गर्दी दिसत होती.
यायला उशीर झाला म्हणून मी सगळ्यांची हात जोडून माफी मागतो. बऱ्याच ठिकाणी फिरावं लागतं आणि सगळ्यांची इच्छा असते की आमच्या वार्डात, आमच्या प्रभागात, आमच्या ठिकाणी यावं, म्हणून येता येता या ठिकाणी उशीर झाला म्हणून सर्व ज्येष्ठधारी वडीलधारी मंडळी आणि माता भगिनींची मी माफी. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने वार्ड नंबर सातसाठी हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालयासाठी आपण इथं सर्वजण जमलेला आहात. दोन तारखेला निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीच्या निमित्ताने जो तो आपला प्रचार करतो आहे, आपल्या पद्धतीने त्यांनी उमेदवार उभे केलेले आहेत आणि मी सुद्धा आपल्या सर्वांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या सर्वांच्या सहमतीने आपण एक नवीन चेहरा या शहरासाठी दिलेला आहे. कोणी म्हणतं बाहेरचा आहे, कोणी म्हणतं आतला आहे. सगळ्यात महत्त्वाचं काम करणारा पाहिजे आणि भरत भाऊ त्या ठिकाणी उभा आहे, एवढंच मी विनंती करून आपल्याला सांगतो. कारण आपण इतक्यादा दादांना मतं दिले, दादांच्या मतांच्या रूपात दादांनी त्या पद्धतीने सेवा केली. मला सुद्धा आपण दोनदा निवडलं, पण कुठंतरी काहीतरी जय पराजय असतो आणि माझ्या मनातही ती खंत झाली की या शहराने मला भरभरून प्रेम आणि आशीर्वाद दिला तर यांचं ऋण फेडण्यासाठी काहीतरी करावं. आणि नगरपालिकेची निवडणूक लागली आणि त्याच्यात मी माझ्या जवळचा म्हणजे माझा सर्व आर्थिक सामाजिक सगळ्या गोष्टींमध्ये माझ्याबरोबर सुखादुखात असणारा माझा पाठीराखा भाऊ म्हणून मी जयंतला उभं केलं आणि मनात विचार आला की याला उभं करत असताना या जनतेची, या मायबाप लोकांची आपण ऋण फेडण्याची ही एक सुवर्ण संधी आहे, म्हणून मी त्याला तो चेहरा आपल्यासमोर दिलेला आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये रस्ते, वीज, पाणी, गटार याशिवाय आपली दुसरी समस्या नाही. आपण आजूबाजूचा परिसर बघतायत, मी जास्त काही बोलणार नाही. आपण सुज्ञ नागरिक आहात, आपल्याला सगळ्या गोष्टीची ज्ञान आहे. आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की या नवापूर शहरासाठी शंभर कोटीची योजना आपण मंजूर केलेली आहे. आपल्या नवापूरला डॅमद्वारे इथपर्यंत ती पाईपलाईन आहे आणि त्या पाईपलाईनद्वारे आपल्याला शहराला पूर्ण पाणी मिळेल. शंभर वर्ष नवापूर शहराला पाण्याची टंचाई भासणार नाही असं सुरुवात आपण या नगरपालिकेच्या माध्यमातून केलेली आहे. त्याची आपल्याला तांत्रिक मंजुरी मिळालेली आहे. आचारसंहितेनंतर त्याला आपल्याला प्रमासुद्धा मिळेल, त्याची वर्क ऑर्डरसुद्धा निघेल. एक अजून विशेष योजना आपली आहे की या नवापूर शहरासाठी अमृत योजना आहे, दोनशे कोटी रुपयाची योजना आहे आणि त्या योजनेअंतर्गत आपल्याला नवापूरचे गल्ल्याबोळ्यांचे आपल्याला सगळे विकास या ठिकाणी आपल्याला करायचे आहे. आणि माझी विनंती आहे की हे सरकार आपलं आहे, या सरकाराच्या माध्यमातून आपण विकास करणार आहोत. आज जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित अजितदादांचा पक्ष हा महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी बजावत आहे. आणि खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर सगळेजण म्हणतात की तिजोरीची चावी अजितदादांकडेच आहे, तर त्या तिजोरीचा फायदा आपण का करून घेऊ नये? विकासाच्या दृष्टीने आपल्या भागामध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या लोकांमध्ये तो विकास केला पाहिजे या उद्देशाने आम्ही उतरलेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वडीलधाऱ्यांचा, तरुणांचा, माता भगिनींचा, आम्हाला आशीर्वाद पाहिजेल आहे. येत्या दोन तारखेला तो आशीर्वाद आपल्याकडनं नक्कीच मिळेल ही अपेक्षा व्यक्त करतो. मी तुमचाच आहे, सदैव तुमचाच राहणार. जन्म इथं आहे, मरण इथंच आहे, मी हे सोडून कुठंच जाणार नाही. कोणी काही सांगत असेल फक्त भरत भाऊला बघा, भरत भाऊ तुमचा आहे. आज जी माझी माता आहे, माझी भगिनी आहे, तिच्याशी माझी नजर तीच राहणार आहे. वाईट नजर कधी आमच्या परिवाराची नव्हती किंवा आमची परिवाराची ती नजर राहणार नाही. बऱ्याचशा लोकांच्या काही गोष्टी आहेत पण मी त्या बोलण्यात मला अर्थ नाही. मला फक्त कामं करायचे आहेत, विकास करायचा आहे. मागे शिरीदादांना आपण संधी दिली, यावेळेस भरत भाऊला संधी द्या एवढीच नम्रपणे विनंती करतो. थांबतो, सगळ्यांची रजा घेतो. रजा घेण्या अगोदर आपण जे उमेदवार या भागातनं दिलेले आहेत, या भागातनं आपण धर्मेंद्रभाई पाटील यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. तसंच आमची भगिनी अनिताताई दुसाने यांना या भागातनं आपण उमेदवारी दिलेली आहे. आणि या ठिकाणी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहे, सगळ्यांचं नाव जर घेतलं, कोणाचं नाव जर चुकून राहून गेलं तर भरतने आमचं नाव नाही घेतलं, आमारू नाम रहेच गियो असं कोणी सांगायला नको. म्हणून सगळ्यां वडीलधाऱ्यांना, मोठ्यांना प्रणाम करतो, माता भगिनींना सुद्धा प्रणाम करतो. आणि या पॅनलला आपल्याला विजयी करायचं आहे. पॅनल टू पॅनल आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी म्हणतात एक देऊ एक देणार नाही, म्हटलं भाऊ द्यायचे तर तिघी दे, नाही तर नको देऊ. कारण <laughs> शेवटी हा पक्ष आहे, पक्षाला घेऊन चालणार आहे. मी पक्षाचं नेतृत्व मला या अजितदादांनी या ठिकाणी दिलेलं आहे आणि मी पक्षाशी कधीच गद्दारी करू शकत नाही. मी माझ्या आईवडिलांशी प्रामाणिक राहिलो, बायकोशी प्रामाणिक राहिलो, तसं आपल्याशी सुद्धा शंभर टक्के प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करेल. पॅनल टू पॅनल तीनच मतं मागेल. म्हणून मी आपणास विनंती आहे की पॅनल टू पॅनल मतदानासाठी आपण आम्हाला आशीर्वाद द्यावा ही आणि एक सेवेची संधी द्यावी एवढी विनंती करतो आणि थांबतो. सगळ्यांना धन्यवाद. जय राष्ट्रवादी.
मी जयवंत पांडुरंग जाधव. मी जयवंत पांडुरंग जाधव नसून मी गावित परिवारातील एक गावित कुटुंबातीलच सदस्य आहे आणि नगराध्यक्षपदासाठी उभा आहे. तर सर्वांना नम्र विनंती, आज प्रभाग क्रमांक सात या प्रभागात दमुबाई आणि आमच्या ताई अनिताताई यांच्या संपर्क कार्यालयाचं आज उद्घाटनसाठी आम्ही आलो आहे. सर्व ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, माझ्या माता भगिनी इथं जमलेल्या आहेत. आम्ही या येत्या दोन तारखेच्या निवडणुकीसाठी मला भाऊसाहेबांनी लहान भाऊ, मुलगा किंवा त्यांचा शालक या नात्याने मला उतरवलं आहे. म्हणजे गावित परिवारातील स्वतः भरत भाऊ या निवडणुकीत उतरले आहेत असं समजा. तर या निवडणुकीच्या दरम्यान प्रचार करत असताना नवापूर शहराची दुर्दशा जी झालेली आहे ती दुर्दशा दूर करण्यासाठी नवापूर शहराच्या फार छोट्या छोट्या गरजा आहेत आणि त्या गरजा पूर्ण करण्यासाठी आम्हाला काही मोठं अवघड काम नाही. कारण माणिकराव दादा आपण नऊ दहा वेळेस मतदान केलेलं आहे आणि भाऊसाहेबांना दोन वेळेस मतदान केलं आहे. तर नवापूर शहरातील प्रत्येक कुटुंबातील सदस्य हा भाऊसाहेबांचा कुटुंबातील सदस्य आहे. आम्हीही जसं मी गावित परिवाराची सेवा करतोय तीच सेवा करण्यासाठी मला नवापूर नगरपालिकेची उमेदवारी दिलेली आहे. म्हणून आज कारण आम्हाला आता दोन नंबर वार्डमध्ये रॅलीला जायचं आहे, म्हणून जास्त वेळ न घेता प्रत्येक माता भगिनीला, आई वडीलधाऱ्यांना एकच विनंती करेल की येत्या दोन तारखेला भरतभाऊंवर विश्वास ठेवून पूर्ण चोवीसच्या चोवीस उमेदवारांना राष्ट्रवादी या चिन्हावर बटन दाबून आम्हाला नवापूर शहराची संधी करा संधी करायची सेवा द्यावी ही नम्र विनंती.